जाम थंडी आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आम्ही चाललोय बनारसला. बघा यो कसा असलाय, हे बघा इकडे काय चाललंय.
हट बोल, हट तू हट बोल, हट हट, जा जा बोल जा जा.
पूर्ण टोटल चाळीस माणसं. शम्या
कोण आहे? शेताचे मालक.
शेताचे मालक सनी शेठ इथे बसल्यात.
हे बघा, यो समोर आहे आणि पेरू घेतलाय, आता खात नाही. टेस्टी वाले पेरू, पेरू आले पेरू.
गरम समोसे, गरम समोसे.
पॉपकॉर्न खायला पाहिजे काय हायजेनिक माणसं. घे पॉपकॉर्न. शंभ्या पॉपकॉर्न खाले का? शंभ्या खाल्ले पॉपकॉर्न?
आम्हाला चालतं.
या ना, सर्वजण खायला घाबरतात वस्तू. आणि मावशी बघा बिंदास थंड हवा खाते ट्रेन मध्ये.
हे असं असं बोलल्याने
कॉफी कॉफी आली ट्रेन मध्ये पानचाट.
चहा पिणार आहेत.
अंकल चाय दो एक, गरम है क्या?
थंड आहे.
अरे सच में चाय दो.
अरे तोच चाय आहे, तोच चाय आहे,
आवाज पकड, चाय पकड.
तोच चाय आहे भाऊ, तोच चाय आहे.
एकदम गरम गरम येवले चाय घेतलाय.
रेल्वेच्या पानचट चाय आलेला आहे. आपले पैसे दिले तुम्ही?
ही बघा काय बोलते, रेल्वेचा पानचट चहा आलाय. तुम्हाला सांगतो, रेल्वेचा चाय घ्या तुम्ही, जाम मस्त लागतो, कधी वापस आयुष्यात पिणार नाही. घरून पोळ्या आणल्यात म्हणून आम्ही चहा मध्ये खायला. आता ते खातो मी, तुम्ही बघा,
आणि स्वाद घ्या.
स्वाद घ्या आधी.
जाम भारी पोळी आहे, पण चहा एकदम पांचाट आहे, तुम्ही घेऊ नका अजिबात.
चहा कसा आहे चहा? यो रेल्वेचा चहा.
हा हा तिसरा चहा घेतलाय मी.
ही कॉफी आली, कॉफी, पाणी कॉफी.
दुसरी पोळी घेतली मी. पोळ्या छान झाल्यात म्हणून चहाला मजा येते. अजून एक चहा घेणार आहे मी आता चहावाला आला तर. बरोबर बरोबर तुम्ही चहा घे.
आता कर ना दादा, आता बंद कर.
यायला पाहिजे.
टाक्या नको आता बंद कर.
आला डुप्लिकेट चिप्स घेऊन आला यो.
कशा थंडाल्यात बघा सगळी पोरा.
देशी वाले.
मावशीला लागले भूक, मावशीने घेतले चिप्स वरती जोड बघा.
हा बाबा, हे कोणाला चिप्स पाहिजे का?
हा चिप्स पाहिजे का बघा कोणाला. हे बघा ना मजा आली थंडीचा, पूर्ण काचा वगैरे खोलताय ते लोक. आणि मावशी इकडे <laughs> आकडले. हे बघा इकडे काय चाललंय. अर्धी ट्रेन तरी वाटतं आपलीच वाटते. आता जरा मावशीने चिप्स खायला घेतलंय, बघू टेस्ट कशी चिप्स.
संकेत आलाय स्टेशनवर. हा संकेत दादा.
संकेता घ्यायला येतोय.
हम्म.
एवढी जण जायचा कसा?
टेम्पो मध्ये बसून.
टेम्पो नको
त्याला बोलायचं तू खाली उतर, तुझी गाडी ठेव, आम्ही चाललो गाडी घेऊन.
हे बघा ग्लोव्ह घ्यायचे.
वाटतंय.
बनारस नाही, आपण आता माणिकपूरला उतरणार आहे.
हा मग तुला कसं वाटतंय?
एकदम ऑसम फिलिंग.
ए, याला थंडी वाजतच नाही ना.
आणि तब्बल अठरा तासांची मेहनत आहे आमची.
थंडी नाही वाजणार?
अठरा तास या ट्रेन मध्ये आम्ही एकमेकाची थोबडे बघितलेत. आता कुठेतरी
आणि काय काय ट्रेन मध्ये बघितलंय सांगू शकत नाही.
काय नाही सांगू शकतो ना पेज.
सांग मला तू चहा कसा होता ट्रेन मधला?
चहा तर भाई गरम पाणी बरा त्याच्यापेक्षा.
उकळलेला पाणी काय?
हा
बघा खाऊन पिऊन झाले आणि दुसऱ्यांना नावं ठेवते, हे तसा ते तसा.
हो नाव ठेवते.
आणि मस्त दोन वेळा किटलीतली चाय पिला हिने.
आणि ते पण बोल सुरू, आणि सुरुवात पण स्वतःनीच केली खायची.
हा
खाल्लंच नाही ट्रेन मधला, तुम्हीच खातात खादोरे बघ.
आणि ही मुलगी ह्याला पण नावं ठेवू शकते. ह्याला काय नावं ठेवणार?
नाही हे घेऊ शकतात पण हे जरा नहीं रहने दो, आपके पास ही रहने दो. क्या इतना महंगा बोल रहा है?
हे किती बोलता? सत्तर बस.
नहीं, रेट भाव नहीं है।
दोन दोनों मिला के एक एक डेढ़ सौ बराबर है.
ये दोनों लेगा चल.
मग आता घेतोय
नहीं भाई,
अरे
टोपी.
रेट भाव नहीं है, मोल भाव नहीं है.
बराबर है. चल अभी यार ये देख ना, अभी दो ग्लोव्स, तीन ग्लोव्स, ये दो.
ये एक दाम है खाली, मोलने वाला काम नहीं. हम लोग उधर से लेगा.
लास्ट कितना देगा? सौ रुपये बोला तो
लास्ट कितना देगा ये आखिरी बता,
नहीं, डेढ़ सौ
तू बोलते भाव नहीं करेगा बोलते तो क्या
आखिरी बता कितना देगा?
डेढ़ सौ ही देगा, उसके ऊपर नहीं देगा.
एक सौ साठ दो.
ए एक सौ साठ में मिल गया.
एक सौ साठ में सौदा डन हो गया. दो टोपी ले लिया हमने.
कलर कलर हाच.
देता था वो.
भैयाला लुटला आम्ही. बोल रे भैया.
ए काय आहे बघू काय आहे?
टोप्या.
यो एक दुसरा आला आपला.
काय घेतला मग त्याने?
हे बघा, हे घेतला.
कितीला एक दिला?
हॅलो, दीडशेला दोन, एकशे साठ.
ट्रेन मध्ये पूर्ण आमची जत्रा आहे, टेन्शन नाही.
दहा तुम्ही ते वापरता याच्यातून.
आमची ट्रेन बुक केली आम्ही इथं. हो, आमचा आशीचा. ए पुढे आशीचा. हा यो
हाय गाईस, काय चोळे बॉर्डर बघू शकता तुम्ही.
जय श्रीराम.
बोलो.
अशी
टोलेगावचे बॉर्डर. टोपीवाल्याने इथं आम्हाला शेंडी लावली, छोटीवाली टोपी दिली लहान पोरांची.
छोट्या पोरांची आहे.
हे बघा कसा घेऊ नका ट्रेन मध्ये असं काही सामान.
पांडव हवालदार तुम्ही बोला किती किती हा
हा ब्लॉग आहे ब्लॉग, बोला बोला
पांडव हवालदार बोल काहीतरी. पांडव हवालदार तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन? थंडी कशी आहे? जाम जाम नाही बाबा, सॉस पण घे मग.
जोरात बोल, जोरात बोल.
अरे इकडे बघ, इकडे.
मी तर बोलतो एक्सक्लुझिव्ह ननू मावशीचा एक हे घे इंटरव्ह्यू, तिला कसं वाटतं ते विचारा. तू मास्क घालून दे, मी जाऊ तुम्हाला सांगतो.
बघू शकता किती थंडी आहे बघा. सगळे सिगरेट पित आहेत. ही बघा किती जण आहेत ते तिकडे पण.
हे बघा, दोन दोन घातले बघा, एकामध्ये एक आहे, बघू शकता तुम्ही, एकामध्ये एक आहे.
हा हे बघा एकामध्ये एक आहेत. दोन दोन हँड ग्लोव्ह घातले बघा.
हा चला.
चला चला चलो, चाललो आम्ही पुढे. आम्हाला घ्यायला गाडी आली, दाखवतो तुम्हाला ते पण. जाम थंडी आहे जाम. हे बघा फुल स्वेटर वेटर घातलं सर्वांनी. जाम थंडी आहे जाम.
तर काय तुम्ही बघू शकता आता आम्ही पोहोचलोय मणिकपुरीला. तर काही तुम्ही बघू शकता आता आम्हाला घ्यायला बस आली आहे. आम्ही ट्रेन मधून उतरलोय जस्ट. यो स्टेशन इथं आहे आणि आमची इथं बस आली आहे बघा. हे बघा आता आमच्या बॅग गेट ठेवून घेतल्या आहेत बसमध्ये.
भैया जी बॅग दो इधर.
ये देखो भैया जी को परेशान कर रहे लोग. काय हो
आशिता थंडी वाजते का नाही?
ए आज कधी ब्लॉग नाही.
ई पोरा.
ए
हाय.
नमस्कार.
तू काय करतो रे?
थंडी कशी आहे?
एकदम कडा
फुल करा थंडी आहे इथं, तुम्ही बघू शकता वाफार निघते तोंडातून.
थंडी ना ती.
बस अटकली आमची.
तर तुम्ही इथं बघू शकता, इथं खूप थंडी आहे आणि इथं आमचं स्वागत होणार आहे आता थोड्या वेळात. तुम्हाला दाखवतो सर्व मी काय. यो बघा, आवडे थंडीन बी स्वेटर विटर काही नाही घालायचं पोऱ्या. पाहुण्यांसाठी चहा आलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही.
कोटी आता दात बाहेर निघायची वारी आली. आता दात बाहेर निघणार.
जाम थंडी आहे जाम. यो चहा आलेला. आता इथं आमचं स्वागत होणार आहे. त्यांची पद्धत आहे काहीतरी, ते तुम्हाला मी दाखवतो जरा जरा.
ए उभे राहा, उभे राहा, उभे राहा. पाणी ओवाळलं आमच्यावर.
आमच्या म्हणजे सगळ्यात पहिले आम्हाला चार बसाल ताई.
हा
कसा चहा?
चहा जाम भारी आहे.
नक्की.
एकदम बढिया.
हा, राहू दे बॅग पहिले रूम मध्ये चला. चला रूम मध्ये. तू पण चल खाली, बाकी वरती जाऊ दे. सतीश मला चल. जाऊ दे वरती, नाही तर खाली.
असं दाखव.